भाडणेचे सरपंच अजय सोनवणे यांच्या हस्ते झाले रावळगाव कारखान्याचे सपत्नीक अग्निप्रज्वलन. मालेगाव तालुक्यातील रावळगाव साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामाचा तिसरा बॉयलर आणि प्रज्वलन समारंभ साक्री तालुक्यातील भाडणे येथील लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे व त्यांच्या पत्नी सौ सिमरन सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे चेअरमन बबनराव सोपानराव गायकवाड होते. स्प्रायका ग्रीन ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडद्वारा हा कारखान्याचा गळीत हंगाम तीन वर्षापासून चांगल्या पद्धतीने सुरू आहे. बॉयलर पूजनावेळी शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. कारखान्याच्या एकूण कार्यपद्धतीवर ऊस उत्पादक शेतकरी समाधानी असल्याचे शेतकऱ्याकडून सांगण्यात आले. कारखान्याचा अग्निप्रज्वलन समारंभ प्रसंगी सचिव श्री शिवाजी कामठे, संचालक श्री कुंदन बापू चव्हाण, माजी सरपंच श्री भास्कर पवार, समाजसेवक श्री प्रशांत दादा गरुड, ग्रामस्थ Gokul Pawar, Shri Dilip Jadhav, Raju Pawar, Narayan Pawar, chief engineer Subhash Mohite, deputy chief engineer Gulab Deore, Pradeep Suryavanshi, boiler engineer Bhaskar Shirsat, engineer Karan Bhate, शेतकी खात्याचे प्रमुख शिवाजी देसाई, ऊस पुरवठा अधिकारी भिवराज सोनवणे, ऊस विकास अधिकारी सुरेश देवरे, साक्री विभाग प्रमुख दीपक पगार, शेतकीचे मार्गदर्शक साहेबराव भामरे, शेतकरी बांधव तसेच ऊस तोडणी व वाहतूक ठेकेदार कर्मचारी उपस्थित होते.